नमस्कार, आपण पाहत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आजची एक महत्त्वाची बातमी. शेलू परंतु सध्या स्थायिक नाशिक येथील जाधव परिवारातील आदरणीय सौ सुनंदा निवृत्ती जाधव यांचे 6 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी कुटुंबियांकडून दशक्रिया विधीचे आयोजन करण्यात आले आहे. हा दशक्रिया विधी रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता रामकुंड पंचवटी नाशिक येथे पार पडणार आहे. या विधीत कुटुंबियांसह नातेवाईक, मित्रमंडळी तसेच ग्रामस्थ सहभागी होतील. शोकाकुल परिवाराने सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि हितचिंतकांना या विधीस उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. शोकाकुल परिवारामध्ये पती निवृत्ती वामन जाधव, मुलगे मनोज निवृत्ती जाधव, महेश निवृत्ती जाधव, मुली मेघाताई अण्णासाहेब शिंदे, उज्ज्वला ज्ञानेश शिंदे तसेच समस्त जाधव परिवार आहेत. साथीदार, नातेवाईक आणि हितचिंतकांनी या विधीस उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.